पूर्वी पूर्वी ते शोभा जयाचे, सर्वांगी सुंदर कृती चंदनाचे भूती सेंदुराचे, कंठी शोभे माळा मुक्ता फळाचे. जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, धुन धुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबरा फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रमाता वटपाई सदना, संमती पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जगमग जगमग ज्योत जली है, जगमग जगमग ज्योत जली है, ज्योत जली है, आरती होने लगी है. जय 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 पूर्ण ब्रह्म सतगुरु अविगत राम, अविगत राम हे मंगल मूर्ती, अनेक चित्ते ओवाळू आरती. सद्गुरु देवा तुझा ओवाळू आरती. भक्ती का दीपक प्रेमा की बाती, भक्ती का दीपक प्रेमा की बाती, आरती संत करे दिन राती, आनंद की सरिता भरी है. जगमग जगमग ज्योत जली है, ज्योत जली है, सतगुरु अविगत राम की आरती होने लगी है.
थोरात थोरात साहेबांची कन्या आहे.
जय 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 पूर्ण ब्रह्म सतगुरु अविगत राम, अविगत राम मंगल मूर्ती, अनेक चित्ते ओवाळू आरती. ज्वल वदने ज्वल वदने शोभा दे मंगल मूर्ती, शोभा दे मंगल मूर्ती, देखिली शोभा कामना पूर्ती. जगमग जगमग ज्योत जली, ज्योत जली है, सतगुरु अविगत राम की आरती होने लगी है.
ते मेवणे आहेत त्यांचे तांबे साहेब म्हणून, मधुकर आमदार आहेत.
जय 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 हे पूर्ण ब्रह्म सद्गुरु अविगत राम, अविगत राम हे मंगल मूर्ती, एक चित्ते ओवाळू आरती, सद्गुरु तुझ ओवाळू आरती. देवी दुर्गे दुर्घट भारी, तुझ विनय संसारी, कला ते अंबे करुणा विस्तारे. वारी वारी जन्म मरणाचे वारे, खारी पडलो आता संकटाने वारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
येतो.
जय देवी जय देवी. त्रिभुवना भुवनी पाता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साई विवाद करिता पडलो प्रभू भक्ता लागे पावसे रवराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
तरी लय मस्त काम झालं.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निराशा, क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा.
पाणी येणं म्हणजे म्हणजे हेच आहे ना या भागाला.
आई जगदंबे माता तुझ वाचोणे कोण पुरवेल आशा, नरहरी चंदन झाला पद पंकज देशा.
जेसीबी नवा घेतला कोणतरी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
बघायला पाणी येणं म्हणजे आता आनंदच वेगळा आहे ना.
जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदिन चरण, घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानी पाहिन रूपे तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा.
डोळ्याला पाणी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि.
यत्नं समर्पय मन.
बजरंगी शिवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे.
तयारी शंकराच.
हरे राम
काय
लय दिवस झाले भेट नाही बरं का.
हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे
काय खरंय काय तुम्ही भेटत नाही तरी. निमगावला आलता तरी कुठं
तुम्हाला यायला काय अडचण आहे?
राम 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 हरे हरे, हरे राम हरे
कुठं तिथं
ड्रायव्हर बिवर आता काय
राम राम
ड्रायव्हर नाही,
काय आमच्या गरिबाच्या नाही तुम्हाला.
राम हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर बंद केलं ते पहिलं होतं ते आता बंद केलं.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा,
हे होय वारकरी
तुमच्या गावाला नाही गेलो.
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तिथे पाणी नाही फुटलं तर
कुठं
तुझे कारणे देह माझा
तिथं वड्याची त्या बाजूला.
तिकडे पण पूजा आहेत का?
पडावा.
हा
होते श्रीमंत
तिकडे पण पूजा चालू आहे.
काय राव तुम्ही तिथं सोडून इकडे यायचं काय काम नाही तिथंच ना.
गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता.
नाही, आमचं निमगाव आहे ना हे.
जय जय रघुवीर समर्थ,
सुलतानपूर मध्ये मारत तुम्ही
ए पण आम्ही निमगाव मध्ये येत ना.
जय जय रघुवीर समर्थ,
पुन्हा पाहिजे थांबावा, आलो आम्ही तिकडे.
नाही नाही तुम्ही
ए
जय
सुलतानपूर
पण आम्ही
जय
मध्ये हा?
निमगाव मध्ये येत ना आता.
रघुवीर समर्थ.
कोण
आम्ही
पहिलं?
वड्याच्या अलीकडे कुठे?
अरे पण पहिले सुलतानपूर होते ना तुमचे.
आलं आलं काय पाणी आलं?
नाही अजून, नाही आलं अजून.
लोक
लोकनेते जननायक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
चार चार हा, मग मर जाऊ दे काय फोटो.
सर्वांना विनंती आहे की कृपया पाच मिनिट आपण एकाच जागेवरती बसायचं आहे.
हो, पुढं होते त्या दिवशी झालं का ते ऍडजस्ट?
झालं की.
सर्वांना या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे.
याचं झालं. अरे वा, कसं केलं?
हा, गाडी ट्रॅक्टर मध्ये गेले होते.
बाळकृष्ण सर कुठे असतील त्यांनी कृपया माईककडे यायचं आहे.
तुम्ही या ना आता. आले लोक मागे येले. आलं पाणी? हे पाणी आलं बघायचं चला ना. आलंय का?
हॅलो हॅलो.
आलं ना पाणी काय तर
महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अथक प्रयत्नातून, आदरणीय साहेबांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या अनेक दिवसांची बहुप्रतीक्षित अशी जी काही सुवर्ण क्षण या ठिकाणी होता, तो सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आपणा सर्वांच्या जीवनामध्ये येतो आहे. आणि ते म्हणजे आपल्या निमगाव खुर्द गावामध्ये या ठिकाणी माधवगिरी महाराजांच्या संजीवन समाधीने पवित्र झालेल्या अशा निमगाव खुर्द भूमीमध्ये निळवंड्याचं पाणी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे. खरं तर संगमनेर तालुक्याच्या विशीवरती पाण्यानं या ठिकाणी आगमन केलेलं आहे आणि या पाण्याचं जलपूजन या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका डॉक्टर सौभाग्यवती जयश्रीताई थोरात, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट माधवरावजी कानवडे साहेब, त्याचबरोबर संगमनेर भाग सहकारी शेतकरी संघाचे चेअरमन सन्माननीय संपतरावजी डोंगरे साहेब, त्याचबरोबर सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जलपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. संगमनेर तालुका आणि पंचक्रोशीतील निमगाव खुर्द आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आलेले सर्व आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत
जा खाली.
आलं इकडून दिसलं का?
आहे. आणि गावातील सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण सर्वांनी जलपूजन करण्यासाठी आदरणीय डॉक्टर सौभाग्यवती जयश्रीताई थोरात यांच्या बरोबर जलपूजन करण्यासाठी पाटामध्ये जायचं आहे.
या बाजूला आलं ना पाणी? इथं आलंय ना? आलंय आलंय.
या ठिकाणी या जलपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं संगमनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय मिलिंद भाऊ कानवडे, त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य रामहरी पाटील कातोरे साहेब, त्याचबरोबर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्मान्य मनीषजी गोपाळे, संगमनेर भाग सहकारी शेतकी संघाचे संचालक सन्मान्य भास्कररावजी गोपाळे, अहमदनगर जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक सन्मान्य नानासाहेबजी कानवडे, त्याचबरोबर निमगाव बुद्रुक गावचे सरपंच सन्मान्य सोमनाथजी कानवडे, निमगाव बुद्रुक गावचे माजी उपसरपंच सन्मान्य बाळासाहेबजी कानवडे, सांगवी गावचे सरपंच सन्मान्य नवनाथजी कातोरे, त्याचबरोबर नांदुरी तुम्हाला गावचे सरपंच ॲडव्होकेट मीनानाथजी शेळके, निमगाव खुर्द गावचे माजी सरपंच गोपाळे, निमगाव गावचे सरपंच सन्माननीय संदीपजी गोपाळे, निमगाव खुर्द गावचे उपसरपंच सन्माननीय राहुलजी चंद्रपुरे, निमगाव बुद्रुक गावचे उपसरपंच सन्माननीय सचिनजी कानवडे, ही सर्व मंडळी या ठिकाणी जलपूजन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
लय मोठा कार्यक्रम आहे. एकदा पाणी जर आलं तर सोडत नाही. दिंडी येत येत राहते जाहीर.
पाण्यात कशाला थोडं असेल तर करा.
बाजूला व्हायला पाहिजे सर.
आलं तुंबलो थोडं आलं तुंबणार इथंच करा ना.
जमणार नाही इथं.
तुंबणार आहे पाणी.
ए, इथं इथं इथं
दोनच मिनिटं गोपाळ सर, आम्ही येतोय का?
त्यांचं चालू पाणी.
थांबणार आहे पाणी, इथं थांबणार आहे. बरोबर डावा कालवा आणि उजवा कालवा. डाव्या कालव्याला पाणी आलं, उजव्या कालव्याला पाणी कधी येणार याचा अतिशय प्रतीक्षा असलेला हा उजवा कालवा आणि आजचा हा सुवर्ण क्षण या उजव्या कालव्याला.
हात लावा पाण्याला.
चला चला हातला.
दोन अडीच.
हो.
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
संगमनेर तालुक्याचा सुवर्णक्षण. संगमनेर तालुक्यामध्ये निळवंड्याचं पाणी या ठिकाणी निमगाव खुर्दच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी आगमन करत आहे आणि या पाण्याचा जलपूजन विधी या ठिकाणी आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांचे सन्माननीय श्री आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, त्याचबरोबर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष सौभाग्यवती जयश्रीताई थोरात, त्याचबरोबर ऍडव्होकेट माधवरावजी कानवडे साहेब, संगमनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय मिलिंदभाऊ कानवडे, त्याचबरोबर सन्माननीय श्री आर एम जी कातोरे साहेब, सन्माननीय मनीषजी गोपाळे, सन्माननीय भास्कररावजी गोपाळे, सन्माननीय ऍडव्होकेट मीनानाथजी शेळके, सन्माननीय बाळासाहेबजी कानवडे, सन्माननीय नानासाहेबजी कानवडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर संगमनेर सहकारी शेती संघ सन्माननीय
हो.
झालं समाधान तुमचं आता.
संपतरावजी डोंगरे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जलपूजन विधी या ठिकाणी होतो आहे.
तुमचं नाही, अजून आमच्या गेलं नाही, आमच्यात गेलं नाही ना, आमच्यात गेलं का अजून नाही.
आणि खरं तर आपल्या संगमनेरसाठी हा सुवर्ण क्षण आहे.
फुलवा फुलवा.
आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अथक प्रयत्नातून निळवंडे धरण पूर्ण झालं आणि हे निळवंडे धरण पूर्ण झाल्याच्या नंतर डावा कालवा पूर्ण होऊन डाव्या कालव्याला पाणी आलं आणि उजवा कालवा देखील पूर्ण झाला. या उजव्या कालव्याला पाणी कधी येणार याची बहुप्रतीक्षा असलेले आपण सर्वजण आणि ही बहुप्रतीक्षा असलेला आजचा हा सुवर्णक्षण आपल्या सर्वांच्या याची देही याची डोळा या उक्तीप्रमाणे आपल्या सर्वांना अनुभवण्यासाठी या ठिकाणी मिळतो आहे. म्हणून आजचा हा सुवर्णक्षण आदरणीय नामदार थोरात साहेबांच्या
हे तार आहे, तार
त्यांनी नंतर मोबाईल
अथक
बांधले कुठून?
दाखवा.
प्रयत्नातून पूर्ण झालेलं निळवंडे धरण आणि या निळवंडे धरणाचे पाणी भूमीमध्ये निमगापूरच्या पवित्र भूमीमध्ये मध्ये आज या ठिकाणी आगमन करत आहे. त्याबद्दल आदरणीय साहेबांचे या संपूर्ण पंचक्रोशीच्या वतीनं हार्दिक आभार, हार्दिक आभार.
राम रामकृष्ण हरी. <laughs> या.
पाणी निघाला का संत भाऊ याला?
आलं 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 दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी.
मिळाली मोठी हसवल मोठी कशी कशी मिळाली
Tulsi Mangesh.
लय प्रयत्न ते लोकांना आनंद आहे पाहिजे, पाणी आलं कॅनलला.